पहिल्यांदा सर्वांना जय जिजाऊ. आज अ, जे मी आमरण उपोषणासाठी बसत आहे याचं कारण म्हणजे मी जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागणीला मी समर्थन म्हणून या ठिकाणी उपोषणासाठी बसत आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत या उपोषणासाठी, मुळात आम्ही ओबीसी आहोत. विदर्भातला मराठा ओबीसी आहे, पश्चिम महाराष्ट्रातला मराठा ओबीसी आहे, खानदेशात आम्ही फिरलो, खानदेशात पण ओबीसी आहे. पाटलासोबत माझा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा झालेला आहे. आम्हाला त्या त्या ठिकाणी लोक भेटलेले आहेत, त्या त्या ठिकाणी त्यांनी जातीचे पुरावे आणलेले आहेत. मग मराठवाड्यातलाच का मराठा या ठिकाणी ओबीसी नाही? हैदराबाद गॅजेटमध्ये आमची नोंद आहे ओबीसी म्हणून, त्याच्यामुळे आम्हाला वेगळं मागायची, वेगळं सांगायची कशाचीही गरज नाही. तर आम्हाला ओबीसी आम्ही मुळात आहोत, आमचं सर्टिफिकेट आम्हाला द्यावं आणि आरक्षणामध्ये घालावं पन्नास टक्क्याच्या आत, एवढीच आमची मागणी आहे. त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपोषण करत आहोत. आजपासून सुरू झालेले उपोषण आमचे संघर्ष योद्धे माननीय जरांगे पाटील हे ज्या दिवशी उपोषण थांबवतील, सोडतील, त्या दिवशी आमचं पण उपोषण सुटणार आहे. आणि उपोषणाचं स्वरूप असं असणार आहे, आजपासून आम्ही अन्नाचा त्याग केलेला आहे. अन्न फळ असं काहीच ग्रहण करणार नाही, फक्त पाणी तेवढं घेतलं जाईल. आणि आम्हाला न्याय भेटेपर्यंत आणि दादा उपोषण जोपर्यंत सोडणार नाही तोपर्यंत आम्ही पण या ठिकाणी उपोषण सोडणार नाही.